नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. गुढीपाडव्याची गोड भेट मला ही मिळालेली आहे. निसर्गाकडून जी भेट मिळते ती अप्रतिमच असते. शेताकडे फेरफटका मारायला गेलेल्या भावंडांनी येताना लिंब घेऊन आले आणि त्यापैकी काही लिंब माझ्याकडे आले. ऊन इतकं आहे की लिंब देखील कालच आणलेले लिंब वाळत आहेत. लिंब आणल्या आणल्या गोड आणि तिखट दोन्ही लोणचं घालून झालं. शिल्लक राहिलेल्या लिंबांचं करायचं काय, कारण ते वाळत आहेत. मग म्हटलं माझ्या सुमाज किचन या चॅनलसाठी आपण सरबताचं प्रेमिक्स बनवूया. आपण पाहताय लिंबू व्यवस्थित कट केला. अशा पद्धतीने लिंबू आधीच धुवून घेतले होते, कोरडे करून घेतले होते आणि व्यवस्थित कट करून आपण फक्त गाळणीमध्ये याचा रस गाळून घेतो आहोत. आपण पाहू शकता हे लिंबांची जी साल आहे ती एकदम बारीक आहे. ज्या लिंबांची साल पातळ असते ते कागदी लिंबू म्हणतात. हे आहे कागदी लिंबू, म्हणजे यामध्ये रस भरपूर प्रमाणात असतो आणि साल मात्र एकदम पातळ असते. आपण पाहू शकता सर्वच लिंबांचे साल खूपच छान पातळ आहे. लेअर पहा. आता अशा पद्धतीने मी बाकी सगळे लिंबांचा रस काढून घेते. आमच्याकडे 12 महिने रोजच सरबत बनवलं जातं, त्यामुळे लिंबांचा वापर भरपूर होतो आणि त्याच्या सालीचाही भरपूर वापर तयार होतो. त्याच्याही रेसिपी तुम्हाला पाहायला जरूर मिळतील. रोजच सरबत करत जरी असलो तरी ताज्या लिंबाचंच सरबत बनवतो. अशा पद्धतीचं सरबतीचं प्रेमिक्स क्वचितच बनवलं जातं. पहा, बोलता बोलता आपल्या सर्व लिंबांचा रस काढून झालेला आहे. आपण पाहू शकता भरपूर अशा प्रमाणात लिंबाचा रस मिळालेला आहे आणि जे साल आहेत तेही मी प्लेटमध्ये तसेच ठेवलेत. लिंबाचं लोणचं असू दे किंवा इतर कुठलेही लोणचं असू देत, जे वर्षभर टिकवण्यासाठी आपण बनवतो किंवा प्रिझर्वेटिव्ह वस्तू बनवतो, त्या बनवताना थोडाही ओलसरपणा नको, कुठेही पाण्याचा हात लागलेला नसावा. लोणचे बनवण्याची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ माझ्या सुमाज किचन या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंकही देते, तीही तुम्ही आवर्जून पहा. सर्व लिंबांचा रस काढला आणि मी चमच्याने व्यवस्थित त्याला असं प्रेस करून घेतलेलं आहे आणि गाळणी देखील ताटामध्येच ठेवलेली आहे. जेव्हा आपण लिंबामधील जे बारीक कण असतात त्याच्यातही भरपूर प्रमाणात रस असतो. आता या लिंबाच्या रसामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. लिंबाच्या रसाप्रमाणे आपण यामध्ये साखर घ्यायची आहे. मी अर्धी वाटी साखर घेतलेलं आहे. लिंबाचं प्रमाण बघून अर्धी वाटी साखर पुरेसे होईल वाटलं, परंतु लिंबाचा रस भरपूर असल्यामुळे आणखीन अर्धी वाटी आपण साखर यामध्ये मिक्स करत आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर वेलदोड्याची पावडरही तुम्ही आत्ताच यामध्ये मिक्स करू शकता.
आता यामध्ये आपण फक्त साखर आणि लिंबाचा रसच आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंही यामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये आपण हे साखर आणि लिंबाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून ओतून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून प्लेट व्यवस्थित थर करायचं आहे. एकीकडे जाड एकीकडे पातळ असं न येण्यासाठी सेम जमिनीवर ठेवून आपण ह्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. सावलीतच सुकवायचं आहे आपल्याला. हे मिश्रण सावलीतच सुकवायचं जरी असेल तरी आपलं लक्ष राहिलं पाहिजे, त्यामुळे मी अशी प्लेट घेतलेली आहे. हे ढोकळ्याची प्लेट आहे. आता याच्यावरून मी जर नंतर ह्याच्यावर जाळी टाकली की ते व्यवस्थित झाकून राहील. आता आपण एका छोट्या बरणीमध्ये 2 ते 3 चमचे मोठं मीठ वापरायचं आहे, म्हणजे खडा मीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव कप गूळ घ्यायचा आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. खूपच पोषक असा हा लिंबू आहे. लिंबाचे रस तर उपयुक्त आहेच, शिवाय लिंबाच्या रसासोबतच लिंबाची सालही खूपच उपयुक्त आहे. आता आपण जे गूळ आणि मिठाचं मिश्रण केलं आहे त्याच्यामध्ये या चिरलेल्या साली टाकायच्या आहेत आणि वरून परत थोडंसं गूळ आणि मीठ टाकायचं आहे. आपण पाहू शकता जेवढं आपल्या लिंबाची साली आहेत त्याच्या प्रमाणात आपल्याला मीठ आणि गूळ वापरायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येही कुठेही थोडाही थेंबभर पाणी लागलेलं नाही. आता याला आपण व्यवस्थित झाकण देऊन छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कापडाने बांधून ठेवायचं आहे. हे झालं आपलं उपवासाचं लोणचंही म्हणून तुम्ही वापरू शकता. आता राहिला भाग तिसरा, तो म्हणजे बिया. घरात आलेल्या प्लॅस्टिक कंटेनरमध्ये माती भरून ठेवलेलीच होती आणि होती तशी गाळणी ज्या बियांनी भरल्या होत्या ती आहे तशी मातीमध्ये मी मिक्स केले. इथे माझी थोडीशी गडबड झाली. जर या बिया मी थोड्याशा आजूबाजू आणि थोड्याशा लांब लांब टाकायला पाहिजे होत्या, घाई होती त्यामुळे मी आहे तशी गाळणी पालती केली. तुम्ही मात्र लिंबाचे असे रोप बनवताना बिया व्यवस्थित सर्व बाजूनी मातीमध्ये पेरा, जेणेकरून जेव्हा रोप येतील तेव्हा जवळजवळ न येता थोडेसे लांब लांब येतील. आणि आपण पाहताय आम के आम गुठलियों के दाम म्हणत आपण लिंबाच्या प्रत्येक भागाचा वापर केला. 22 तारखेला आपण हे रोप लावलं होतं. पहा, आपण जे प्रेमिक्स बनवून ठेवलेलं आहे सरबताचं प्रेमिक्स, ते अशा पद्धतीने वाळलेलं आहे. वरचा भाग वाळलेला आहे, आतीलही थोडासा भाग ओलसर आहे. त्यासाठी आपल्याला उलथन्याने अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत आणि परत एकदा सर्व मिश्रण अशा पद्धतीने काढून मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत सुकवायला ठेवायचं आहे. या पद्धत करण्यासाठी मला 2 दिवस लागलेले आहेत.
यावरून असं समजतंय की अजून 2 दिवसांनी हे प्रीमिक्स तयार होणार. अशा पद्धतीने आता आपण हे वाळवायला ठेवूया आणि परत 2 दिवसांनी हेच प्रोसिजर करायची आहे. हे लिंबू आणि साखराचं मिश्रण वाळायला पूर्ण 4 दिवस लागलेले आहेत. त्यानंतर असा फरक पडला आणि नंतर थोडं थोडं येता जाता खात अशा पद्धतीने हे एवढं प्रीमिक्स राहिलेलं आहे. आता हे प्रीमिक्स आपण मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आणि फक्त पाण्यामध्ये मिक्स करून आपलं सरबत तयार होतं. एवढी वाट पाहण्यापेक्षा येता जाता ही साखर आणि लिंबू आम्ही खाऊन संपवलेला आहे. 9 तारखेला नवीन वर्ष गुढीपाडवा. पहाटे उठलो आणि पाहते तर काय, मस्तपैकी असे 2 छान लिंबांच्या बियामधून असे इवलेसे रोपं पाहून खूप आनंद झाला. निसर्गाने जणू मला ही भेटच दिली होती गुढीपाडव्याची. गुढीपाडव्याला कडुलिंबाच्या पानांचं महत्त्व, परंतु आपल्या घरात कोणत्याही पद्धतीचं लिंबाचं झाड आलं याचाही मला भरपूर आनंद झालेला आहे. याआधीही मी लिंबाची झाडं लावलेली आहेत आणि छान 2 ते 3 वर्षाची मोठी झाडंही याच आपल्या चॅनलवर व्लॉग चालू असताना मागे तुम्हाला पाहायला मिळालेलं असेल. चैत्राची छोटीशी पालवी ही जी फुटलेली आहे ती माझ्यासाठी नवीन वर्षाची गुढीपाडव्याची जी निसर्गाने मला भेट दिलेली आहे त्यासाठी मी खूप देवाचे आभारी आहे आणि खूप आनंद झालेला आहे. या आनंदात तुम्हीही सहभागी व्हा, तुम्हीही झाडे लावा. या झाडांना मी कुठलंही खत घातलेलं नाही आहे, फक्त पूजेचं पाणी तेवढं वापरते आणि होळीच्या दिवशी जी होळीची राख असते ती पद्धतीप्रमाणे आपण झाडांमध्ये वापरतो, तीच मी या इथे वापरलेली आहे. आपण पाहू शकता माझ्याकडे बेलाचंही झाड आहे, त्याचीही खूप मोठी स्टोरी आहे, तीही मी तुम्हाला लवकरच सांगेन. पहा, 7 वाजताचं सकाळचं ऊन पडलेलं आहे आणि छान हिरवी हिरवी पालवी कशी मस्त टवटवीत दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीने अनेक भरपूर झाडे लावा. झाडं लावणं ही आनंदाचीच गोष्ट आहे. झाडं लावणं सोपं आहे आणि ते टिकवणं आणि वाढवणं खूप अवघड आहे. तर प्रत्येक झाडांची आपल्या मुलांप्रमाणे काळजी घ्या. पहा, खूप आनंद मिळेल तुम्हाला. आपण पाहू शकता एवढ्या आपण बिया टाकल्या होत्या तर त्याच्यामध्ये 2च पालवी आलेली आहे आणि आणखीन थोडंसं जवळ जाऊन पाहिल्यावर अजून 2-3 छोटे छोटे रोप आलेली आहेत. तेव्हा मला वाटलं की आपण बिया घालताना ह्या थोड्याशा लांब लांब घालायला हव्या होत्या. अशा पद्धतीने आपल्या किचन गार्डनमध्ये, म्हणजे किचनची छोटी असू दे खिडकी, मोठी असू दे, त्यामध्ये छोटे छोटे रोप आपण लावू शकतो. म्हणजेच स्वयंपाक करताना जेव्हा आपलं लक्ष विचलित होत असेल तेव्हा ह्याच छोट्या रोपांकडे बघून परत एकदा आपल्याला समाधानाने काम करायला उत्साह मिळतो. तर किचनमध्ये छोटीशी खिडकी असेल तर तिथेही अशी छान छान छोटे रोपं अवश्य लावा.
पहा, हे छोटेसे रोप जेव्हा मोठे होईल तेव्हा आपण कुंड्यांमध्ये परत शिफ्ट करू शकतो. पहिल्यांदा छोटी सुरुवात तरी जरूर करा. आणि या 4 ते 5 दिवसात शिफ्टिंगमुळं व्हिडिओ करता आला नाही. आपण पाहू शकता 19 तारखेला अशा पद्धतीने सर्व बिया किती छान उमलून आलेल्या आहेत आणि इवलंसं रोप जे छोटे छोटे होते ते छान एवढे मोठे झालेले आहेत आणि अजूनही खूप सारे बिया हे उमलत आहेत. तुम्हाला वेळ नसेल, जास्त आवड नसेल, परंतु तुम्ही तुमच्या मुलांसाठी म्हणून आणि मुलांना सोबत घेऊन त्यांना अशा पद्धतीने रोपं लावायला जरूर शिकवा. साध्या सोप्या पद्धती आहेत, पण तुम्ही मुलांना आता या उन्हाळा सुट्टीत जरी हे प्रोजेक्ट करायला सांगितलात तर त्यांना या उन्हाळ्याच्या त्रासाचा थोडा त्रास कमी होऊन मुलांचं मन रमेल आणि मातीशी संलग्न होतील. या निमित्ताने मुलं मातीमध्ये खेळतील, मातीचं महत्त्व त्यांना लक्षात येईल. तर मुलांना मातीमध्ये खेळायला द्या, जेणेकरून पुढच्या पिढीला हे लक्षात येईल की शेती म्हणजे काय, शेतकरी म्हणजे काय आणि शेतीविषयी मुलांमध्ये गोडी वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.